खामगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चालले असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना स्पष्टपणे दिसून येत आहे. नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ चेतना संजय शर्मा तसेच प्रभाग क्रमांक 8-अ मधील उमेदवार सौ खुशबू निलेश ND गव्हाळ व प्रभाग क्रमांक 8ब मधील उमेदवार जोशी रवी कचरूलाल यांच्या प्रचार यात्रांना मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभत आहे. मोठी देवीचा आशीर्वाद, चला चलूया सेवाधारीच्या साथ या ब्रीदवाक्यासह सुरू असलेल्या प्रचार मोहिमेत उमेदवार नागरिकांना थेट भेटत असून घरोघरी जाऊन संवाद साधत आहेत. कचरा, खड्डे व पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत मुद्द्यांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचे आश्वासन देत असल्याने नागरिकांमध्ये या उमेदवारांविषयी विशेष आकर्षण जाणवत आहे. विशेषतः महिलांमध्ये आणि युवकांमध्ये या तिन्ही उमेदवारांच्या प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत असून मिशन 2025 या लक्ष्यपूर्तीकडे मतदार सकारात्मक दृष्टीने पाहत आहेत. प्रचार दौऱ्यात कार्यकर्त्यांचा उत्साहही लक्षणीय वाढला असून अनेक ठिकाणी उमेदवारांचं स्वागत, शुभेच्छा आणि पाठिंब्यांच्या घोषणा ऐकायला मिळत आहेत. देवीच्या आशीर्वादाने शहराच्या विकासासाठी सातत्यपूर्ण काम करण्याची हमी उमेदवार देत असल्यामुळे गाठीभेटीदरम्यान नागरिकांचे समाधानकारक प्रतिसाद उमटत आहेत. मतदानाची तारीख 2 डिसेंबर 2025 जवळ येत असताना प्रचाराला आणखी वेग येण्याची शक्यता व्यक्त केली जात असून सध्याच्या घडीला नागरिकांचा वाढता प्रतिसाद हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी निश्चितच सकारात्मक संकेत.